तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये आपल्या गणेश माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाने दैदिप्यमान असं यश या ठिकाणी प्राप्त केलेलं आहे. 26 तारखेला माजलगाव या ठिकाणी सुंदरराव सोळंके महाविद्यालयामध्ये तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्या कुस्ती स्पर्धेमध्ये आपल्या विद्यालयातील इयत्ता 11वीचा विद्यार्थी गणेश मुरलीधर चौरे हा प्रथम आलेला आहे व इयत्ता 9वीचा सूरज विनायक चौरे या विद्यार्थ्यानेही तालुक्यातून प्रथम येण्याचा मान या ठिकाणी 68 किलो वजनी गटामध्ये प्राप्त केलेला आहे. त्याबद्दल शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक यांना मी अशी विनंती करतो की या यशस्वी विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करावा. सूरज चौरे, सूरज चौरेसाठी एकदा जोरदार टाळ्या. आज हा खेळाडू तालुक्यावरती चमकलेला आहे. पुढच्या काळामध्ये होणाऱ्या जिल्हास्तरीय विभागावर आणि राज्यावर सुद्धा याने असंच यश या ठिकाणी संपादित करावं अशी ईश्वरचरणी या ठिकाणी मी प्रार्थना करतो. तसेच या विद्यार्थ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करणारे, त्यांना क्रीडा स्पर्धेसाठी प्रोत्साहन देणारे आपल्या शाळेचे ज्येष्ठ क्रीडा शिक्षक श्रीमान सरवदे सर यांचाही या ठिकाणी यथोचित असा गौरव होणं अपेक्षित आहे. श्रीमान सोनवणे सर यांना मी विनंती करतो की या ठिकाणी सरोदे सरांचा सत्कार करावा.